Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बॉबी लॉजिंग अँड बोर्डिंग येथे चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर छापा. सहा पुरुष आरोपींना जेरबंद करून आठ पीडित महिलांची केली सुटका. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाची कार्यवाही. दिनांक एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षास गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की बसस्टँड रोडवरील बॉबी लॉजिंग अँड बोर्डिंग येथे लॉज मालक अक्षय शिवाजीराव राऊत हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यांच्या बॉबी लॉजमध्ये बाहेरून महिलांना आणून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करीत आहेत, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून सदर माहितीबाबत माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्याशी चर्चा करून त्यांच्या सूचनेप्रमाणे परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक जान्हवी शेखर व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे व स्टाफचे अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी छापा टाकला असता बॉबी लॉज येथे आरोपी नामे बॉबी लॉजचे मालक अक्षय शिवाजीराव राऊत हे फरार असून मॅनेजर बाबूलाल रामदास भटकर सहित इतर चार आरोपी व आठ पीडित महिलांसह मिळून आले असून त्यांच्या ताब्यात रोख त्रेसष्ट हजार नऊशे तीस रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. त्यानुसार त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे सदर बाजार येथे महिलांच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न कलम तीन चार पाच सहा प्रमाणे प्रभारी अधिकारी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी, परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक जान्हवी शेखर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना श्री अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस निरीक्षक भारती पोलीस स्टेशन सदर बाजार यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रवी जोशी, पोलीस उपनिरीक्षक संजय गवळी, police head constable Krishna Dethe, महिला police head constable Sangeeta Chavan, Pushpa Kharatmal, महिला पोलीस अंमलदार आरती साबळे, रेणुका राठोड, चालक police head constable Sanjay Kulkarni व पोस्टे पोलीस स्टेशन सदर बाजार येथील police head constable Ramprasad Range, police constable Rahul Katkam व R T P C police constable Shubham Rathod व चालक महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल चित्रा चव्हाण यांनी केलेली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.